मॅम, पहिला प्रश्न असा आहे की महिला मतदारांवर नक्की या निवडणुकीत काय परिणाम होणार आहे? कारण राज्यातील ही पहिली विधानसभा निवडणूक आहे ज्यात महिला मतदारांना केंद्रस्थानी पाहिलं जात आहे. याचा नक्की काय आणि कसा परिणाम होईल?
खरं म्हणजे गेले काही दिवस जो प्रचार सुरू होता तो आता थंडावत चाललेला आहे आणि यावेळची निवडणूक इतकी अटीतटीची होती की MahavikasAaghadi आणि Mahayuti या दोन आघाड्या अटीतटीचा सामना त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. यावेळच्या निवडणुकांची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्याच्यामध्ये ती आघाडी आणि युती ही अशा पद्धतीची यापूर्वी कधीही झालेली नव्हती आणि ते ह्यावेळेला Maharashtra तल्या जनतेला, मतदारांना एक निराळच पिक्चर त्यांच्यासमोर आलेलं आहे. आता याच्यामध्ये कधी नव्हे ती महिलांची भूमिका सुद्धा इथे प्रॉमिनंट आहे, कारण यावेळेला महिलांना ज्या 50% महिला आहेत त्या अर्धी लोकसंख्या, अर्धे मतदार महिला आहेत आणि Mahayuti ने अशा पद्धतीने, भाजप प्रणित Mahayuti आहे, तर Mahayuti ने महिलांना बरोबर लक्ष केलं, महिलांना त्यांनी बरोबर आपल्याबरोबर आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी असं घोषणा करायला सुरुवात केली, महिलांसाठी जितकं म्हणून काही करता येईल. सगळ्यात जास्त म्हणजे <clears throat> महिलांना डायरेक्टली त्यांच्या हातामध्ये कॅश येईल अशा प्रकारची Yojana त्यांनी सुरू केली आणि महिला एकदम खुश झाल्या. पण महिला अशाही विचार करणाऱ्या आहेत की 1,500 त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये 1,500 द्यायचं प्रत्येकीला, खात्यात जमा करायचं असं त्यांनी एक सुरू केलं. आणि त्याच्यानंतर मग काँग्रेसने लगेच उठाव केला. काँग्रेसने लगेच सांगितलं की आम्ही 3,000 देणार. म्हणजे ह्यांच्यामध्ये महिलांना आपल्याकडे ओढण्याची जी शर्यत एक प्रकारची सुरू झालेली होती तर ती म्हणजे अभूतपूर्व होती. आतापर्यंत आपल्या इथे असं झालं नव्हतं मध्य प्रदेशामध्ये हा प्रयोग झाला होता की महिलांच्या हातात कॅश द्यायची, महिलांच्या हातात पैसे द्यायचे आणि मग त्या महिला आपल्याच बाजूने येतील, कारण महिलांना कधीही हातामध्ये कॅश त्यांच्या मिळालेली नव्हती. हे गृहीत नव्हे, हे वास्तव तर आहेच. पण शहरी भागामध्ये राहणाऱ्या महिला, त्याच्यातही दोन प्रकार आता इथे करावे लागतील. शहरी भागातल्या महिला आणि गावखेड्यातल्या ग्रामीण भागातल्या महिला यांच्यामध्ये फरक दिसून येतो. कसा? तर शहरामधल्या ज्या महिला आहेत त्यांना प्रचंड महागाईला तोंड द्यावं लागतं. त्यांना असं वाटतं की 1,500 किती पुरणार आहेत असे, आणि जर का 1,500 रुपये आमच्या हातात येत असतील आणि त्याच्यामध्ये आमचा जो खर्च आहे तो 5,000पर्यंत जातो, मग ह्या 1,500चं काय? तर अशा पद्धतीने त्यांना वाटतं. पण ग्रामीण भागातल्या एकदम अशिक्षित ज्या महिला आहेत त्या महिलांना असं वाटतं की आपल्याला पैसे मिळाले आणि ते त्यामुळे त्या खुश आहेत आणि ते कोणी दिले हे त्यांच्या मनावर ठसवण्याचा प्रचंड आटापिटा Mahayuti ने केलेला आहे. आणि त्याला त्यांच्या तुलनेमध्ये मग राहुल गांधींनी आणि काँग्रेसनी आणि फॉर that matter सगळ्यांनी, म्हणजे त्या महाविकास आघाडीमधल्या सगळ्या घटक पक्षांनी सुद्धा मग त्यांच्यापेक्षा डबल पैसे देण्याचं ठरवलं आणि त्यांना 3,000 रुपये जाहीरनाम्यामध्ये द्यायचं कबूल केलं. तर अशा पद्धतीने ह्या ज्या महिलांना प्रयत्न सुरू झालेला आहे आपलंसं करण्याचा, तर त्याचा कितपत परिणाम होईल? तर मला असं वाटतं शहरी भागामध्ये हवा तेवढा परिणाम होणार नाही. म्हणजे कुठल्याही महिला जरी झाल्या तरी त्या विचार करतात, म्हणजे त्यांचं बजेट, घरातलं घर चालवण्याचं त्यांचं बजेट जे आहे तर ते परिपूर्ण होतंय का, तर ते अजिबात होत नाही आहे. आणि ते ह्या महिलांना बरोबर माहिती आहे की ह्या 1,500ने काय होणार आहे असं. तर त्यांनी आणखी द्यावं आम्हाला 4,000 द्यावे, तर मध्यंतरी प्रयत्न झाला की 4,000 पण देऊया, पण हे किती दिवस करणार हा प्रश्नसुद्धा महिला, शहरातल्या महिला फार एकदम त्याच्या ह्या योजनेच्या अधीन झालेल्या आहेत असं मला वाटत नाही. म्हणजे थोड्याफार झालेल्याच आहेत, हातात पैसे आल्यावर कुणी पण खुश होईल, तर तसं झालेलंच आहे. तर त्यामुळे त्यांनी मला असं वाटतं की खेड्यापाड्यातल्या ज्या महिला आहेत त्यांनी कोणाला मत द्यायचं हे जर कार्यकर्त्यांनी ठसवलं त्यांच्या मनावर तरच तिथे ते मतदान करू शकतात त्यांच्या बाजूने, अन्यथा नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट कशी आहे की महिलांना आत्तापर्यंत आपण अमक्याला मत दिलेलं आहे, ह्या चिन्हावर आपण मत दिलं आहे, ह्या चिन्हावर आपण तिकडचं बटन प्रेस केलेलं आहे, हे त्यांना जे माहीत असतं, हे जे त्यांच्या मनावर ठसवलेलं असतं, तर ते कितपत म्हणजे त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणजे त्यांच्या मनावर जे ठसवलेलं आहे त्याच्याप्रमाणे जाऊन करणार ना. आता एका महिलेने सांगितलं की आम्ही कायम पंजाला देतो, एकीने सांगितलं की आम्ही धनुष्यबाणाला देतो, तर त्यांच्यामध्ये गोंधळ आहे. मी तर म्हणेन की फॉर that matter संबंध ही निवडणूकच गोंधळ आहे, कारण इथे इतकी प्रचंड बंडखोरी झालेली आहे, प्रचंड बंडखोरी झालेली आहे आणि सगळ्या त्या बंडखोरीतूनच आघाडी निर्माण झालेली आहे, त्याच्यातूनच Mahayuti निर्माण झालेली आहे. तर अशा पद्धतीची निवडणूक यापूर्वी कधीही नव्हती आणि आता ह्याच वेळेला ही निवडणूक अनेक असंख्य गोंधळाचं चित्र ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे ह्या निवडणुकीत. तेव्हा जर आपल्याला असे प्रश्न विचारले गेले की ह्या निवडणुकीमध्ये येणार कोण, येणार कोण म्हणजे कोण येणार तेच माहीत नाही, कोणालाही आता सांगता येत नाही, कोणालाही अंदाज व्यक्त करता येत नाही. मला असं वाटतं अजून पण खूप साऱ्या लोकांनी जे काही अंदाज व्यक्त करतात त्या अंदाज व्यक्त करणाऱ्या कंपन्या पण मला वाटतं काही अजूनपर्यंत त्यांनी त्यांचे अंदाज दिलेले नाही आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जे महिला सेंट्रिक, तर ते महिला सेंट्रिक किती जरी त्यांनी नेण्याचा प्रयत्न केलेला असला तरी त्याच्यामध्ये गोंधळ आहे. अगदीच त्यांना महिलांचा ह्या योजनेचा फायदा होणार नाही असं मी म्हणत नाही, कारण असं म्हणू शकत नाही आपण, कारण महिलांचा फायदा काही पॉकेट्समध्ये नक्कीच होईल असं मला वाटतं.
बरं, या सगळ्या घोषणांमुळे मतदार कितपत असं प्रभावित होतात?
अनेक घोषणा केलेल्या आहेत, केवळ
Mahayuti आणि MahavikasAaghadi अशा दोघांनी भरपूर घोषणा केल्या, पण मतदार कितपत?
Mahayuti आणि महाविकास आघाडीने अनेक घोषणा केलेल्या आहेत. ही सगळ्यात पहिली तर महिलांची जी त्यांनी महिलांच्या हातात कॅश द्यायची जी Yojana काढली होती, तर ते एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन झालेलं होतं.
सेंटर ऑफ अट्रॅक्शन महिला.
तर ते आहेच. हां, पण त्याचबरोबर इतक्या प्रचंड घोषणा केलेल्या आहेत, कुणीही ह्याचा विचार करत नाही की ह्या केलेल्या घोषणा आहेत ह्याच्याप्रमाणेचं जे काही द्यायचं असेल ह्यांच्या हातामध्ये ते दिलं जाईल, आत्ता दिलं जाईल, पण नंतर काय? एक तर सगळ्यात पहिली गोष्ट, राज्याची परिस्थिती आपल्या अत्यंत वाईट आहे. आपल्या इथे राज्यावरती 8.5 लाख हजार कोटींचं कर्ज आहे. त्यामुळे एवढं मोठं कर्ज राज्यावर असताना फुकट पैसे वाटण्याची या परिस्थितीमध्ये राज्य आहे का, ह्याचा विचार कोणी करतं का? घोषणा केवळ, आणि जो मतदार राजा आहे तो सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की आता ह्या एवढ्या घोषणा केल्या तितके पैसे कुठून द्यायचे आहेत, कारण राज्याची आर्थिक परिस्थिती ऑलरेडी चांगली नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हे कसे हे सगळं Yojana आखून आणि त्या आश्वासनं जी दिलेली आहेत ती पूर्ण कशी काय करू शकतील, ह्याचा विचार खरं म्हणजे मतदारांनी करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि मग त्यांनी ठरवावं की नेमकं मत कोणाला दिलं पाहिजे असं.
अच्छा, असा कोणता किस्सा आहे का मॅम की कोणत्या पक्षात महिला उमेदवार आणि मतदारांना महत्त्व दिलं गेलंय, म्हणजे कोणी महिला उमेदवार किंवा मतदार त्यांना जास्त महत्त्व दिलं गेलंय, असा कोणता किस्सा तुमचा?
नाही, असं महिला उमेदवार आणि काय,
उमेदवार आणि मतदारांमध्ये मतदारसंघात महिलांना जास्त महत्त्व दिलं गेलंय कोणत्याही पक्षात, पक्षाचा काही जुना किस्सा असं काही?
हां, नाही नाही नाही, पक्षाचा जुना किस्सा म्हणून नव्हे, पण महिलांना अगदी खूप त्यांनी हे केलेलं आहे की महिलांना आपण आपलंसं केलं पाहिजे आणि आपलंसं केलं महिलांना आधी तर आपल्याला आपोआप मतं मिळतील. आपलंसं कशामुळे, तर हे लोक पैसे देऊन करतायत ना, त्यामुळे यापूर्वी मला नाही वाटत त्यांनी महिलांना कधी काही अशा पद्धतीचे आमिष दाखवली आहेत किंवा अशा प्रकारचं तुम्हाला इतके पैसे देऊ, कॅश तुमच्या हातामध्ये देऊ वगैरे, यापूर्वी असं काही घडलेलं मला तरी वाटत नाही. म्हणजे जे कोणी समजा त्यांच्या महिला त्यांच्या घरातल्याच असतील, या घरातल्या महिला असतील, आणि अजून कसं आहे आपल्याकडे ती हे आज झालेलं नाही आहे. विधानसभेसाठी वगैरे 50% जागा ज्या याच्यामध्ये मिळतात, महापालिका किंवा ग्रामपंचायतीपासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 50% महिलाच असतात तिथे, तर ते अजून विधिमंडळ आणि लोकसभेमध्ये झालेलं नाही आहे. त्यामुळे महिलांना आपल्या घरातल्या ज्या महिला लढणार आहेत किंवा त्या घरामध्येच तिकीटं वाटण्याची आता तर नवीनच फॅशन आलेली आहे पूर्वीच्यापेक्षा. त्यामुळे महिलांना आपलंसं करण्याचा प्रयत्न होतो. म्हणजे महिलांना आपलंसं करण्यापेक्षा महिलांसाठी इतरांना तयार करण्याचा प्रकार आहे तो. मला वाटत नाही की अशा पद्धतीने महिलांना आपलंसं केलं जाईल आणि महिला असं कधीही घडलेलं नाही आहे. ज्या महिला सुशिक्षित आहेत, ज्या महिला लोकप्रतिनिधी म्हणून चांगलं काम करतात त्यांना लोक आपोआप निवडून देतात. आणि तशी फार मोठी संख्या खरं म्हणजे आपल्याकडे नाही आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल तर सबंध लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांची नगण्य, म्हणजे इतर पुरुषांच्या तुलनेमध्ये नगण्य संख्या आहे. फार तर 10% वगैरे अशीच संख्या आहे, जास्त नाही. जास्तीत जास्त महिला गेलेल्याच नाही आहेत विधानसभा आणि लोकसभेमध्ये. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की महिलांना त्यांनी आमिष दाखवली किंवा काय. महिलांना उलट काहीच आमिष दाखवली जात नाहीत. कारण आम्ही इतकी वर्ष जे पाहतो की हातावर मोजण्या इतक्याच महिला विधिमंडळामध्ये गेलेल्या आहेत आणि लोकसभेमध्ये सुद्धा असं.
बरं, खूप खूप धन्यवाद मॅम, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. Thank you so much.